हे जीवन जगण्यासाठी त्यांना आधार दिलाय आणि ते आरक्षणच मी स्क्रॅप करून टाकेल अशा प्रकारची भूमिका घेणं म्हणजे आरक्षणाचा खून केल्यासारखं त्या ठिकाणी आहे किंवा करण्याची मानसिकता राहुल गांधींनी दाखवली. आणि मला वाटतं जे नेहरूंनी केलं, जे इंदिरा गांधींनी केलं, जे राजीव गांधींनी केलं, तेच राहुल गांधी या ठिकाणी करतात. कधीच या काँग्रेसला, गांधी परिवाराला त्या ठिकाणी गरिबाची कणव नाही. गरिबाच्या कल्याणाच्या गोष्टी करायच्या, आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या जनतेचा मतात उपयोग करायचा, परंतु त्यांच्यासाठी काय भावना मनात आहे हे आता स्पष्ट बाहेर त्या ठिकाणी आलेलं आहे. राहुल गांधींना या देशातील जनता माफ करणार नाही. जो पीडित, शोषित, वंचित, उपेक्षित समाज आहे, आरक्षणाचा लाभ घेणारा जो समाज आहे, तो राहुल गांधीला या देशात, महाराष्ट्रात फिरू देणार नाही. किंबहुना काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा आता असताना त्या ठिकाणी चळो पळो राहणार
बाकी जर आपण पाहिलं तर राहुल गांधी वारंवार जेव्हा काय एकंदरीत देशाला बदनाम करणार?
नाही. मला वाटतं कारण आता शीख समुदायाच्या बाबतीत तसंच केलं आणि आरक्षण हा आमचा गाभा आहे.
हा हा
महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी केंद्रबिंदू आहे, त्यांना जीवनमान उंचावलं आणि तेच तुम्ही मातीमोल करायला निघाल्या. विकृत मानसिकतेचाच माणूस हे करू शकतो. आणि तुमच्या मनात सर्वसामान्यांच्या बाबतीत काय आहे, गरीब, शोषित, पीडित, वंचित समाजाच्या बाबतीत काय, हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी तुम्हाला देशातील जनता, महाराष्ट्रातील जनता माफ करणार नाही.
वन टू वन केलं ना.
लोकसभेच्या निवडणुकीत संविधान हातात घेऊन होता, ते नाटक होतं, ते नौटंकी होतं. तुम्ही संविधानाचा संविधानाचा खून करून पाहताय. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धोरणाच्या भूमिकेचा खून करताय. देशातील, महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कदापि माफ
भाऊ, एकीकडे तुम्ही आंदोलन करताय, दुसरीकडे काँग्रेस देखील आज आंदोलन करणार आहे.
निर्लज्ज सदा सुखी ज्याला म्हणतात, लाजा पण वाटत नाही. एखाद्याने पश्चाताप केला असता, प्रायश्चित्त घेतला असता, माफी मागितली असती, परंतु नेत्या एवढे अन्याय झालेले आहे की त्यांना सर्वसामान्य पडलेलं नाहीये. म्हणून निर्लज्जासारखे आंदोलन करताय, परंतु तुमचं आंदोलनाला लोक त्या ठिकाणी उलट तुम्हाला तुमची प्रतिमा काय झाली तुम्हाला कळून येईल.
केल्याबद्दल तर आपण पाहिलं तर जाणून घेतले एकंदरीत आपण.